हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे जिल्ह्यातील राजगड येथे आपली पहिली राजधानी स्थापन केली होती. सहा एप्रिल सोळाशे छप्पन्न रोजी शिवरायांनी कोकणातील रायरी हा किल्ला जिंकला. घाटमाथ्याखाली वसलेला हा किल्ला नाकाबंदी करून कोणालाही जिंकणे शक्य होणार नाही याचा विचार करून त्यांनी स्वराज्याची दुसरी राजधानी येथे इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये केली आणि त्याचे नाव ठेवले रायगड. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक याच किल्ल्यावर झाला. त्यामुळे या किल्ल्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे. मित्रांनो, आज आपण माहिती पाहतोय हिरकणीची दंतकथा या संबंधीची. ही माहिती आपण इतिहासतज्ज्ञ डॉक्टर अशोक राणा यांच्या किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या आगामी पुस्तकातून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील कुलाबा या जिल्ह्याचे नाव याच जिल्ह्यातील अलिबाग येथील कुलाबा किल्ल्यावरून पडले होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अब्दुल रहमान अंतुले यांनी ते बदलवून एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रायगड असे झाल्याचे जाहीर केले. त्यामागे या जिल्ह्यातील रायगड या किल्ल्याचे स्वराज्यातील महत्त्वाचे स्थान होय. सह्याद्रीच्या पर्वतरांगामधील हा किल्ला समुद्रसपाटीपासून दोन हजार नऊशे फूट उंचीवर आहे. महाडच्या उत्तरेस पंचवीस किलोमीटर आणि जंजिरा या किल्ल्याच्या पूर्वेस पासष्ट किलोमीटर अंतरावर हा किल्ला असून पाच पॉईंट एकशे पंचवीस चौरस किलोमीटर डोंगररांगावर तो विस्तारलेला आहे. जंजिरा किल्ल्यावर नजर ठेवण्याकरता शिवरायांनी या किल्ल्याची निवड केली असावी असे इतिहासकारांचे मत आहे. त्याचा आकार घोड्याच्या नाल्यासारखा असून दिव्यासारखा दिसत असल्यामुळे त्याला नंदादीप या शब्दाने संबोधले गेले होते. इतर अनेक नावेही या किल्ल्यासाठी वापरली गेलेली आहेत. या किल्ल्याशी संबंधित हिरकणीची दंतकथा प्रसिद्ध आहे. प्रचलित माहितीनुसार रायगडाच्या खाली काही अंतरावरील वाळुसरे या गावात एक धनगर कुटुंब राहत होते. त्यातील हिरा नावाच्या एका स्त्रीला एक ताने बाळ होते. दूध विकून मिळणाऱ्या पैशातून ती कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्यासाठी ती दररोज सकाळी रायगडावर दूध विकण्यास जात असे. कोजागिरीच्या दिवशी ती गडावर दूध विकण्यास गेली असता परतताना तिला दरवाजापर्यंत पोहोचण्यास उशीर झाला. त्यावेळी गडाचे सारे दरवाजे बंद झाले होते. गडकऱ्यांना तिने विनंती केली, पण त्यांनी दरवाजे उघडण्यास नकार दिला, कारण की दरवाजे सूर्यास्तानंतर बंद झाले की ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडत असत. छत्रपतींची ही आज्ञा सर्वांना लागू होती, कोणालाही त्यात मुभा नसे. अशा परिस्थितीत हिराला आपल्या तान्ह्या बाळाची चिंता लागली होती. रायगडाबाहेर निघण्याचा मार्ग शोधण्याच्या प्रयत्नात तिने किल्ल्याच्या कड्यावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. अंधारात कड्यावरून खाली जाणे म्हणजे जीव धोक्यात घालणे होय.
पण आपल्या बाळासाठी तिने हा धोका पत्करायचे ठरवले. एका कड्यावरून खाली उतरण्यास अनुकूल जागा पाहून ती खाली उतरू लागली. खाली उतरताना अनेक काटेरी झुडपे तिच्या अंगाला रुतत होती. त्यामुळे रक्तबंबाळ अवस्थेतच ती घरी पोहोचली व आपल्या बाळाजवळ गेली. तिने आपल्या बाळाला कुशीत घेतले आणि त्याला दूध पाजले. ही गोष्ट जेव्हा शिवाजी महाराजांना कळली तेव्हा त्यांना फार आश्चर्य वाटले. रायगडचे कडे बेलाग असून शत्रूलाही तिथून येणे किंवा जाणे दुर्गम होते. अशा अवस्थेत रायगडावरून एक स्त्री खाली कशी पोहोचली हा प्रश्न त्यांच्यापुढे होता. त्यांनी हिराला गडावर बोलवून घेतले व तिच्याकडून सारे जाणून घेतले. आपल्या तान्या बाळाला भेटण्यासाठी हा एकच उपाय उरला होता असे जेव्हा तिने सांगितले तेव्हा शिवाजी महाराजांनी साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला. त्याचप्रमाणे ज्या कड्यावरून ती खाली उतरली त्या कड्यावर आईच्या प्रेमाची साक्ष म्हणून एक बुरुज बांधण्यात आला आणि त्या बुरुजाला हिरकणी बुरुज असे नाव दिले. त्याचबरोबर ती राहत असलेल्या गावाला तिचे नाव देण्यात आले. ते गाव म्हणजेच रायगडजवळील हिरकणीवाडी होय. रायगडच्या पश्चिम कड्याला हिरकणी बुरुज हे नाव खुद्द शिवाजी महाराजांनी दिले असे मानले जाते. या कथेवर अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक यांनी हिरकणी या शीर्षकाचा मराठी सिनेमा अलीकडेच तयार केला आहे. त्यात हिरकणीचे पात्र सोनाली कुलकर्णी या अभिनेत्रीने वठवलेले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने आपल्या बसस्थानकावर हिरकणी कक्ष तयार करून स्तनदा मातांना आपल्या बाळाला दूध पाजता यावे म्हणून व्यवस्था केली आहे. दोन हजार सहामध्ये लेशे लीग या अमेरिकन मदर सपोर्ट ग्रुपने सहा खंडातील पस्तीस देशांमधील कामकाजाची मातांच्या स्फूर्तिदायक कथांचा संग्रह प्रकाशित करून त्याला हिरकणीज डॉटर अर्थात हिरकणीच्या मुली असे शीर्षक दिले आहे. त्याचबरोबर हिरकणीच्या कथेला अग्रस्थान देऊन हिरकणी बुरुजाचे चित्र मुखपृष्ठावर छापले आहे. अशा रीतीने हिरकणी आता विश्वव्यापी झाली आहे. खरंच हे सर्व काही प्रेरणादायी आहे. परंतु हिरकणीच्या कथेला कोणताही ऐतिहासिक आधार नाही, म्हणजेच ती एक दंतकथा आहे. त्याचबरोबर रायगडाची संरक्षण व्यवस्था इतकी कडेलोट होती की बाहेरील कोणत्याही व्यक्तीला आपला माल विकायची त्यात परवानगी नव्हती. हिरकणी बुरुज या नावाने प्रसिद्ध असलेला बुरुज नक्की कोणत्या काळात बांधण्यात आला किंवा तो शिवाजी महाराजांनीच बांधला या बाबतीत एकही संदर्भ मिळत नाही. त्याचबरोबर कोणत्याही समकालीन बखरीत हिरकणीचे नाव येत नाही. त्यामुळेच रायगडाची जीवनगाथा या संशोधनपूर्ण ऐतिहासिक पुस्तकात महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळ एकोणीसशे बासष्ट पृष्ठ क्रमांक बारावर लेखक शावी आवळसकर यांनी हिरकणीच्या कथेला दंतकथा म्हणून संबोधले आहे. ते म्हणतात, हिरकणीची हकीकत ही सत्यकथा की दंतकथा हे ठरवण्यास कागदोपत्री पुरावा नाही. म्हणूनच इतिहास लेखकास या कथेबद्दल मुग्ध राहावे लागते. पण कवीचे तसे नाही. त्यांनी तिला काव्यातून अमर करण्याचा प्रयत्न केला आहे. कैलासवासी कवी विनायक व कैलासवासी गणेश टिपणीस अर्थात कवी भालचंद्र यांची हिरकणीबद्दलची काव्ये विशेष प्रसिद्ध आहेत. इतिहास संशोधकांनी ऐतिहासिक पुराव्याअभावी नाकारलेली हिरकणीची कहाणी काही अभ्यासकांनी मात्र खरी असल्याचा दावा केलेला आहे.
त्यांच्या मते हिरकणीचा कडा, हिरकणी बुरुज, हिरकणीचा पहारा इत्यादी शब्द असलेली अक्षरशः शेकडो अस्सल कागदपत्रे आढळतात. या ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये असलेल्या हिरकणीच्या उल्लेखावरून ही कथा खरी असावी. ज्या कड्यावरून हिरकणी गडाखाली उतरली तो कडा धोकादायक ठरू शकतो म्हणून शिवरायांनी त्या ठिकाणी बुरुज बांधण्याची आज्ञा हिरोजी इंदलकरांना केल्याचे पुरावे मिळतात. परंतु त्याला हिरकणी बुरुज हे नाव दिल्याचा उल्लेख कोठेही आढळत नाही. लेखक डॉक्टर अशोक राणा.